चल,
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी साहिल ऑटो डीलवरून शहबाज आपल्या सेवेत हाजीर आहे. ही जी आपण गाडी आणलेली आहे दोन हजार सोळाची एस टी मॉडेलमध्ये पॅक डब्बा. सगळ्यांचे जे the asking होतं का आपल्याकडं पॅक डब्बा नाही का, पॅक डब्बा नाही का, तर आपण सर्व दोन हजार सोळाची पॅक डब्बा बॉडी आणलेली आहे. याची ऑफर आपण ठेवलेली आहे दोन हजार सोळाची साडेतीन लाख रुपये, तीन लाख रुपये ऑफर आपण याची ठेवलेली आहेत. कमी जास्त त्याच्यामध्ये पण करून टाकू.
डॉक्युमेंट्स वगैरे कसे राहणार?
डॉक्युमेंट याचे जे आहे पेपर नवीन आहे, इन्शुरन्स पासिंग जे आहे ते आपल्याकडे नवीन भेटेल तुम्हाला सर. हो, सगळ्याकडे नवीन.
हो, सगळं काही नवीन भेटून. तर भाऊ, ऑफर किती? तीन लाख.
तीन लाख रुपये दोन हजार सोळाची लोन होऊन जातं.
लोन होऊन जातं. मिनिमम किती घेऊन यायचे?
मिनिमम तीस चाळीस हजार रुपये घेऊन यायचे.
तीस चाळीस हजार.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट हे दोन हजार बाराची
दोन हजार बारा.
दोन हजार बाराची गाडी अशोक लिलँड दोस्त.
दोन हजार बारा अशोक लेलँड दोस्त.
हां, याची आपण ऑफर ठेवलेली आहे दोन लाख सत्तर हजार रुपये.
काय सांगता भाऊ? दोन लाख सत्तर हजार रुपये.
मिनिमम डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये, गाडी आणाय घेऊन यायची.
मिनिमम पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
मिनिमम डाऊन पेमेंट पन्नास हजार.
पेपर वगैरे कसं राहील?
पेपर याचे जे आहे तो रनिंग पेपर रनिंग आहे याचे, आपण पेपर न रनिंग आहे याचे.
अच्छा, तर भाऊ किती मिनिमम किती डाऊन पेमेंट आणणार सर?
मिनिमम डाऊन पेमेंट याला तीस चाळीस हजार रुपये लागेल सर.
Okay okay नेक्स्ट.
हो. नेक्स्ट गाडी ही दोन हजार अठराची टाटा एस गोल्ड. टायरा ज्याचे नवीन टायर टाकेले sir M R M R एफचे. गाडी गुड कंडिशनमध्ये, इन्शुरन्स पासिंग एक वर्षाचा इन्शुरन्स, दोन वर्षाची पासिंग ना बी भेटन याला सर.
हो, तर भाऊ लोन वगैरे होतं की याच्यावर?
हो, लोन वगैरे करून टाकू सर. प मिनिमम पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, बाकीचे लोन करून टाकू.
हो.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपण हे दोन हजार पंधराची जीतो
दोन हजार पंधरा मॉडल.
जीतो याची आपण ऑफर ठेवलेली आहे दोन लाख दोन लाख चाळीस हजार पण याची ठेवलेली आहे.
काय सांगता भाऊ?
जी ओके कंडिशनमध्ये अशी गाडी आणलेली सर आपण जितोमध्ये. पेपर याचे रनिंग राहणार आहेत, द नवीन आहे पेपर, रनिंग नाही, नवीन पेपर आहे याचे. आपण ऑफर ठेवलेली याची दोन लाख चाळीस हजार रुपये, त्याच्यामध्ये पण निगोशिएबल कर कमी जास्त करून टाकू. चाळीस हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट. हो. हे दोन हजार सोळाची एस टी मॉडल, दोन हजार सोळा सतराची एस टी मॉडल आहे, ती टाटा एस गाडी आहे. याचा आपण ऑफर ठेवलेली आहे तीन लाख रुपये, कमी जास्त याच्यामध्ये पण करीन करून टाकू सर.
हो,
पेपर याची नवीन पेपर आहे,
सगळे काही पेपर नवीन भेटते.
पेपर नवीन भेटन याचे.
किती घेऊन यायचे?
याचे तीन चाळीस हजार रुपये घेऊन यायचे सर.
हो.
नेक्स्ट भाऊ.
ही दोन हजार बा बाराची गाडी आहे. याचा ऑफर ठेवलेला आपण अं, दोन लाख सत्तर हजार रुपये, कमी जास्त करून टाकू. पेपर याचे रनिंग आहे. गाडी याची गुड कंडिशनमध्ये गाडी आहे सर ही.
तर कोणती गाडी?
ही ट- अशोक लिलँड दोस्त.
किती बोल्टी आहे?
चार बोल्टी.
चार बोल्टी गाडी.
हो, सस्पेन्शनवाली.
सस्पेन्शनवाली गाडी आहे. तर किती आणायची आहे समोरच्या?
हो. हे तीस चाळीस हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागेल सर याला पण.
तर भाऊ, किती आता आपल्याकडे लोनवरती सगळ्याच गाड्या आहे, तर लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो, काय डॉक्युमेंट लागतात?
हो. लोनच्या प्रोसेससाठी सर तीन ते चार दिवस लागतं. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जे बँकवाला तुम्हाला जे डॉक्युमेंट दे सांगन, ते डॉक्युमेंट त्याला रेडी ठेवायचे.
अच्छा.
जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, घरचं लाईट बिल असो, अ, सात बारा असो, स- उतारा असो, ते सगळं त्याला डॉक्युमेंट लागते sir.
Driver driving licence?
Driving licence जर असला तर तुम्हाला जास्त लोन होतो.
ओके.
हां.
आणि आपल्याकडे जे हेवी कमर्शियल आहे त्याच्यासाठी ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे गरजेचंच आहे का?
सर, कंपल्सरी. त्याच्या जे हेवी जे गाड्या असतात, ते सा सोळा टायर, सतरा टायर, चौदा टायर, हे जे गाड्या असतात त्याला हेवी ड्रायव्हर हेवी लायसन्स लागतो सर.
ओके. तर भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट ही गाडी दोन हजार पंधराची.
काय सांगता?
याची ऑफर ठेवलेली आपण दोन हजार पंधराची साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख रुपये ऑफर ठेवले.
ऑफर ठेवलेली आहे. कमी जास्त होऊन जाईन त्याचे, निगोशिएबल आहे. पेपर रनिंग आहे याचे.
तर किती घेऊन यायचे?
पेपर ऑफर तर तीस चाळीस हजार रुपये तर मिनिमम डाऊन पेमेंट लागेल सर याचं.
लोन होऊन जातं का?
हो, लोन होऊन जाईल.
ओके. तर भाऊ, आपला ॲड्रेस काय?
Address Sahil auto deal, Pandharpur, Waluj Pandharpur road, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.
Next stop.